अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
राज्य कबड्डी संघटनेच्या निवडणुकीत खासदार निलेश लंके तसेच सच्चिदानंद भोसले यांना मतदान करण्याचा अधिकार मुंबई उच्च न्यायालयानं शुक्रवारी दिलाय. राज्य कबड्डी संघटनेच्या निवडणुकीसाठी अंतिम यादीतील बदल अहवाल वेळेत न दिल्याचं कारण देत मतदानासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पाठवण्यात आलेले अवैध ठरवल्याच्या निर्णयाविरोधात खासदार निलेश लंके आणि सच्चिदानंद भोसले यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. लंके आणि भोसले यांच्या याचिकेवर गुरुवारी सुनावणी झाली, त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिला. राज्य कबड्डी संघटनेच्या निवडणुकीसाठी अहमदनगर जिल्हा संघटनेनं मतदार म्हणून पाठवलेली खासदार निलेश लंके आणि सच्चिदानंद भोसले यांची नावे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पहिल्या यादीत अवैध ठरवली होती. या निर्णयाविरोधात म्हणणं मांडण्यासाठी तीन जुलैपर्यंत मुदत देण्यात आली होती. संघटनेच्या वतीनं देण्यात आलेल्या मुदतीत सर्व अटींची पूर्तता करण्यात आली होती. त्यानंतरही खासदार लंके, भोसले यांच्यासह इतर जिल्ह्यातील काही नावे अवैध ठरवण्यात आली होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.